जिल्हा परिषदेची निवडणूक लागल्यानंतर सर्वात चर्चेचा मतदारसंघ ठरलेला आहे तो म्हणजे खेड. खेड या अ, मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे कामेश कांबळे आणि भाजपतर्फे संदीप शिंदे असे उमेदवार आहेत. आपल्यासोबत अ, कामेश कांबळे हे राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत. आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत. अ, काय सांगाल, कशा पद्धतीने प्रचार सुरू आहे?
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार करतो. मी खेड जिल्हा परिषद गटातून राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे माझी अधिकृत उमेदवारी जाहीर झाली आहे. स्वर्गीय भाऊसाहेब महाराज आणि स्वर्गीय खासदार लक्ष्मणराव पाटील यांच्या आशीर्वादाने मी या खेड विभागात विविध विकास कामे केलेली आहेत. आजपर्यंत बावीस कोटी अडुसष्ट लाखाची कामे माझ्या खेड विभागात झालेली आहेत. त्यासाठी मला अ, न- आपले श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले साहेब असतील, त्यानंतर शशिकांत शिंदे साहेब असतील, नामदार मकरंद आबा पाटील साहेब असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली मी अहोरात्र येथे कष्ट केलेले आहेत. विविध शासनाच्या योजना मी आजपर्यंत इथपर्यंत राबवलेल्या आहेत. तळागाळातील जनतेपर्यंत मी पोहोचलेला आहे. तळागाळातील जनतेचा विश्वास आहे आणि माझे स्वतःचं शिक्षण बी ई सिव्हिल झालेलं आहे आणि मी एक चांगल्या प्रकारचा व्यावसायिक आहे, उद्योजक आहे. तरी मला ह्या खेडच्या जनतेची नाळ माहीत असल्यामुळे खेडच्या जनतेच्या समस्या मला माहीत आहेत. येणाऱ्या काळात खेडच्या जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी मी तत्पर राहणार आहे. त्याचबरोबर माझ्यासमोरचे जे प्रतिस्पर्धी उमेदवार आहेत त्यांनी या विभागाचे प्रतिनिधित्व साधारण नऊ वर्षे केलेलं आहे, पण फक्त बाकडी देण्याशिवाय त्यांचं कुठेही व्हिज्युअलायझेशन काम नाही. त्यांनी जरी एखादं चांगलं आध्यात्मिक काम असेल, राजकीय काम असेल, सामाजिक काम असेल, त्यांच्याकडे कुठलंही स- सांगण्यासारखं काही नाही आहे. विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढण्यासाठी निवडणुकाचा आमचा अजेंडा आहे. आज संगममाहुली तीर्थक्षेत्रामध्ये एकशे तेहतीस कोटीचा विकास आराखडा टाकून अ, जे काम होणार आहे तिन्ही घाट आम्ही बांधतोय. त्यानंतर त्यावरती असणारे वॉकिंग स्ट्रीटसाठी फ्लायओव्हर्स आम्ही करतोय. त्यानंतर घाट श- र- आपली श- श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांची समाधी, ताराबाईंची समाधी या तिथे आम्ही नि- नवनिर्माण करत आहे. त्यानंतर असणारे राम मंदिराची प्राणप्रतिष्ठापना ज्या ज्याप्रमाणे भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी एकवीस जानेवारीला केली, त्याचप्रमाणे प्राणप्रतिष्ठापना आणि काशी विश्वेश्वराचे सोळाशे ऐंशीचे मंदिर असेल तिथे प्राणप्रतिष्ठापना आणि त्या मंदिराचा जीर्णोद्धार हा माझ्या माध्यमातून मी स्वखर्चातून केलेला आहे. त्यानंतर येथे असलेला जो वारकरी संप्रदाय असेल त्यासाठी आम्ही नेहमी कार्यरत राहत असतो. शैक्षणिक असेल, सामाजिक असेल, राजकीय असेल, प्रत्येक क्षेत्रात माझे कार्य अग्रेसर राहिलेलं आहे. समोरचा उमेदवार हा मेडिकल कॉलेज येथे आले आणि पहिल्याच दिवशी यांनी मेडिकल कॉलेजचे काम बंद पाडले. याचं सर्व टी व्ही मीडियामध्ये प्रसार झाला होता. यांनी मेडिकल कॉलेजचं काम फक्त मक्तेदारी मिळवण्यासाठी मिळवलेलं आहे. आज जे मेडिकल कॉलेज आहे ह्यांचं कॅन्टीन पण यांच्याकडे आहे, सिक्युरिटी पण यांच्याकडे आहे. आणि मधल्या काळात जो भंगार चोरीचा विषय झाला, आपले सन्माननीय आमदार असतील, प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे साहेब यांनी तो शासन लेवलला मंत्रालयात विधिमंडळात प्रश्न उपस्थित केला. तो सर्वांना माहिती आहे भंगार चोरी कोणाच्या माध्यमातून झाली, भंगार कुठे गेलं, कुठे काय पाणी मुरते, हे सगळी खेडची सुज्ञ जनतेला जाणकार आहे. खेडची जनता येणाऱ्या सात तारखेला घड्याळासमोर बटन दाबून ह्या दोन्ही उमेदवाराच्या रोषाला सामोरं जाणार आहे. माझं चिन्ह कामेश दिलीप कांबळे घड्याळ चिन्ह असून त्याचबरोबर माझ्याबरोबर कोमल गायकवाड आहेत, त्यांचंही चिन्ह घड्याळ आहे. आणि येणाऱ्या काळात आम्ही विकासाच्या मुद्द्यावर कोणतीही टीका टिप्पणी न करता इलेक्शनला सामोरे जाणार आहोत.
पण निवडून आल्यानंतर प्रामुख्याने प्रमुख मुद्दा कुठला खेडच्या गटात तुम्हाला वाटतो?
खेडच्यात आत्ता आम्ही बघितलं असता तर स्थानिक मुद्दा, स्थानिक रोजगार निर्मितीवर आमचा भर राहणार आहे. येणाऱ्या काळात मेडिकल कॉलेजमध्ये नऊशे एक्केचाळीस भरत्या ज्या होणार आहेत त्या भरतीमध्ये आम्ही स्थानिकांना प्राधान्य देण्यासाठी आम्ही अहोरात्र प्रयत्न करणार आहे. कारण खेडच्या जमिनी ह्या शासकीय मेडिकल कॉलेजसाठी गेलेल्या आहेत आणि खेडचा झपा विकास हा झपाट्याने होत आहे. चुकीच्या लोकांच्या जर हातात सत्ता गेली, टक्केवारी सम्राटांच्या हातात जर सत्ता गेली तर हे खेडचं जसं वनवास वडीचा वनवास भोगायला लागला आठ नऊ वर्षाचा, तसाच खेडला वनवास भोगायला लागू नये यासाठी मी सर्वांना आवाहन करत आहे की येणाऱ्या सात तारखेला तुम्ही घड्याळ चिन्हासमोरील बटन दाबून मला प्रचंड बहुमताने विजय करा. त्याचबरोबर मी आपल्याला सांगू शकतो की भूमिपुत्राला संधी, प्रस्थापितांना काढा, वशिलाचे तिकीट हाणून पाडा.
नक्कीच या यानंतर महिलांसाठी तुम्ही कोणते मुद्दे घेऊन पुढे चालले आहेत? महिलांचे सक्षमीकरण असेल किंवा महिला बचत गटाचे प्रश्न असेल, त्याकडे तुम्ही कसं बघता?
महिला सशक्तीकरणासाठी आम्ही प्रत्येक दर महिन्याला आम्ही महिलांची मिटिंग घेतो. बचत गटाच्या माध्यमातून आम्ही विविध प्रकारचे मेळावे लागले असेल, सी आर पी कॅम्प असतील, त्यानंतर ज्या संजय गांधी निराधार योजनेतून आम्ही दोनशे चौसष्ट महिलांना संजय गांधी निराधार योजना पेन्शन चालू करून दिलेली आहे. श्रावण बाळ योजनेतून त्रेसष्ट महिलांना श्रावण बाळ बाळ योजना चालू केलेली आहे. अपंग बांधवांसाठी आम्ही पेन्शन योजना चालू असेल, रे रेल्वेची मोफत सुविधा, त्यांचे यू डी एन कार्ड, त्यानंतर आता खेडमधील आम्ही जेवढ्या महिला आहेत त्या महिलांचा इन्शुरन्स करून दिलेला आहे. नेत्र तपासणी आम्ही सगळ्यांची करून सगळ्यांना मोफत चष्मे वाटप केलेले आहे. त्यानंतर सगळ्यांचा आभा कार्ड काढलेला आहे. म्हणजे येणाऱ्या महिलांसाठी जिल्हा औद्योगिक केंद्रातून मदत का असेल, त्यानंतर बँकेतून काय मदत लागणार असेल, त्यानंतर वैयक्तिक जर कोणाला उद्योगधंदे करण्यासाठी काय मदत लागणार असेल त्यासाठी अहोरात्र कष्ट करून आम्ही ती मदत करण्यासाठी कटिबद्ध राहू. आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्ही ज्या प्रकारे पूर्वीचं जसं वसाहत होती त्या वसाहतीत आत्ता तुम्ही बघायला गेलं त्या ठिकाणी आज पी एस आय आहेत, वकील आहेत. आज गेल्याच गेल्या महिन्यात जी राज्य शासनाची भरती झाली, एम पी सी थ्रू चार मुलं आमची आज उच्च पदावर ब-, भरती झालेली आहेत. आणि येणाऱ्या काळात प्रतापसिंह नगरसाठी जे काय करायला लागेल त्यासाठी मी कटिबद्ध राहणार आहे. आणि तिथे पण आम्ही रस्त्याचं इन्फ्रास्ट्रक्चर असेल, रोड असतील, कॉन्क्रीट रस्ते असतील, पेवर ब्लॉक्स असतील, सर्व कामे केलेले आहेत. समाज मंदिरं असतील, वाचनालय असतील, या विविध प्रकारची सामाजिक कामे आमच्या माध्यमातून झालेली आहेत. आजपर्यंत हे बाकीचे जे लोकप्रतिनिधी निवडून आले होते त्यांनी दोन रुपयाचाही निधी आज प्रतापसिंह नगर असेल, खेड कुठल्याही भागात टाकलेला नाही. येणाऱ्या काळात जनता ह्यांना ह्यांची जागा दाखवेल.
कामाच्या जोरावरच तुम्हाला जनता निवडून दिला असा विश्वास आहे का तुम्हाला?
शंभर टक्के कामाच्या जोरावर आम्ही मत मागत आहे. विकासाच्या मुद्द्यावर आमचं मत मागत आहे. आम्ही कोणत्याही भूलतापांना किंवा बाकीच्यांसारखी जी प्रचार यंत्रणा असते ती चुकीची न राबवता आम्ही आमच्या विकासाच्या मुद्द्यावर जनतेसमोर सा-, सामोरं जात आहे. आणि जनता मला या पासष्ट गटामध्ये प्रचंड बहुमताने एक नंबरच्या मताधिक्याने निवडून दिला एवढा मला सार्थ विश्वास आहे.
नक्कीच तर कामेश कांबळे यांनी सविस्तर अशी उत्तरं दिली आहेत. येणाऱ्या निवडणुकीत सात नऊ तारखेच्या निकालात नेमकं काय निकाल लागतोय हेच आपल्याला पाहावं लागणार आहे.